हाय, नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरनं तुम्हाला कळलं असेल की आम्ही देवदर्शनाला चाललो आहे. ही आमची रक्षाबंधन स्पेशल बहीण भावाची ट्रिप होती. त्यासाठी मी कल्याणला भावाच्या घरी गेली होती, कारण त्यांनी तिकडून बुकिंग केलं होतं. त्यासाठी रात्रीची आमची गाडी होती 10:30 वाजताची. कल्याण स्टेशनला गेलो, एक सेल्फी घेतला आणि निघालो. ट्रेनमध्ये पिल्लूला मस्ती करायची होती, कारण तिचा हा ट्रेनचा पहिला प्रवास होता आणि ती खूप एन्जॉय करत होती. सकाळी 6 वाजता वगैरे आम्ही सोलापूर स्टेशनला पोचलो. तिथून एक ऑटो करून वटवृक्षाच्या मंदिराच्या बाजूला एक भक्तिनिवास आहे, तिकडे गेलो. आम्ही 8 जणांमध्ये 2 रूम घेतले होते, कारण आम्ही एक दिवस स्टे करणार होतो. त्या दिवशी सकाळी थोडासा पाऊस होता, त्यामुळे थोडंसं वातावरण पण चांगलं झालं होतं, छान फ्रेश वाटत होतं. तुम्हाला दाखवते भक्तिनिवासचं आजूबाजूचं वातावरण पण छान आहे. पाठीमागे जे वातावरण आहे ते पण छान आहे. पिल्लू इथे झोपलं होतं, कारण रात्री तिला झोप नव्हती लागली आणि येताना ती छान गार झोपली होती. मग आम्ही तिला उठवलं नाही, तशीच झोपली. बॅकसाईड आहे जे आम्ही तिथे राहिलो होतो, तिथे पण छान हिरवळ आहे, छान मस्त वाटत होतं. बाजूला पण एक भक्तिनिवास आहे. आम्ही सगळ्यांनी इथे फ्रेश झालो आणि तयारी केली. एक एक फोटो काढले, कारण ते महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही सकाळी लवकर आलो होतो, त्यामुळे चहा वगैरे काय पिला नव्हता. सो ठरलं की आपण तयारी करून जातोय तर जाता जाता थोडासा चहा वगैरे पिऊ, कारण अगदीच आम्ही 6:30 6:45 वाजता वगैरे निघालो होतो. मग तिथून आम्ही समोरच एक स्टॉल होता, त्या स्टॉलवरती चहा वगैरे पिलो. चहा वगैरे पिऊन झालो, आम्ही निघालो वटवृक्ष मंदिराकडे, कारण पहिले दर्शन वगैरे घेऊन आम्हाला अक्कलकोटमध्ये पूर्ण फिरायचं होतं. मग तिथे फुलं, नारळ वगैरे ती सगळी प्लेट घेतली. मंदिरात जास्त गर्दी नसल्यामुळे आमचं पटकन दर्शन झालं, अगदी 5 मिनटात. आम्ही नेहमी येतो तेव्हा बऱ्याच वेळा गर्दी असते, पण ह्यावेळेस जास्त गर्दी नव्हती. पिल्लू पण माझ्यासोबत होतं, पण छान दर्शन झालं एकदम मोकळं. आम्ही तिथे दर्शन वगैरे घेतलं, थोडा वेळ बसलो. स्वामींच्या मंदिरात एकदम प्रसन्न वाटत होतं, कारण बाहेर पण वातावरण खूप छान होतं आणि पहिल्यांदाच इतकं जवळून आणि छान मोकळं शांतपणे स्वामींना बघितलं होतं, त्यामुळे छान वाटत होतं. मग आम्ही थोडा वेळ जप केला, ध्यान केलं, थोडा वेळ बसलो आणि पिल्लूला पण तुम्ही बघत असाल इतकं छान दर्शन झालेलं आहे. तिचं पहिलंच दर्शन होतं अक्कलकोटचं स्वामींचं आणि खरंच खूप छान झालं. मग आम्ही सगळ्यांनी रुद्राक्षाच्या फोटोजवळ एक फोटो काढले, पण पिल्लूचा फोटो काढायचा होता, पण तिला ते रुद्राक्षांना हात लावून बघायचं होतं, त्यामुळे ती काही शांत बसत नव्हती. मग तिचा एक छोटासा व्हिडिओज घेतला. इथून फोटो वगैरे काढून आम्ही निघालो होतो पूर्ण अक्कलकोट फिरण्यासाठी. त्यासाठी आम्ही एक छोटीशी ऑटो केली होती. अन्नछत्रात पण जायचं होतं, पण ते बंद असल्यामुळे मग आम्ही फक्त दर्शन वगैरे घेतलं आणि निघालो. ऑटोने आम्ही जाणार होतो. पहिलं मंदिर होतं बाळाप्पा महाराजांचं, ज्याला गुरु मंदिर असं पण म्हणतात. तिथे स्वामींची काही पावलं आहेत, जिथे स्वामींनी भक्तांना साक्षात्कार देऊन त्यांची पावलं उमटलेली आहेत, जे व्हाईट कलरचा त्यांनी बॉक्स करून ठेवलेला आहे. खरंच तिथे स्वामींची पावलं दिसतात. आम्ही तिथे पण बसलो थोडा वेळ. खूप शांत आणि थंड वाटत होतं. वाडा खूप जुना असल्यामुळे खरंच ते स्ट्रक्चर खूप छान आहे. आम्ही तिथून निघालो राजेराय मठामध्ये. राजेराय मठामध्ये गेलो तर आम्हाला आरती आणि महाप्रसाद भेटला. सगळ्या मठांमध्ये राजेराय मठ खरंच खूप छान होता. माणसं पण छान होती ते. राजेराय मठानंतर आमचं ठिकाण होतं समाधी मंदिर, जे चोळप्पांचं घर आहे. समाधी मंदिरामध्ये आतमध्ये फोटो वगैरे काढून देत नाही, मग आम्ही बाहेरचं थोडं शूट घेतलं. आणि बाजूलाच चोळप्पा महाराजांचा वाडा आणि घर आहे. तिथे त्यांची चौथी पाचवी पिढी स्वामींची सेवा करते आहे. आतमध्ये स्वामींचे जे काही वस्तू त्यांनी वापरलेल्या होत्या, म्हणजे कपडे, माळ, पादुका वगैरे त्यांनी ठेवलेलं आहे बघण्यासाठी. विहीर आहे, ती पण बघितली आम्ही. तिकडून निघालो आम्ही खंडोबाच्या मंदिरामध्ये, जिथे स्वामींचा खंडोबाच्या रूपामध्ये फोटो आहे, मंदिर आहे. खरंच ते रूप स्वामींचं बघण्यासारखं आहे, खूप छान आहे. तिकडून आम्ही निघालो म्युझियम बघायला, जिथे खूप साऱ्या शस्त्रांचा साठा करून ठेवलेला आहे. सुनीता नावाच्या राणीने खूप अँटिक गोष्टी, गाड्या, प्राणी यांचं कलेक्शन करून ठेवलं आहे. ते तेवढं बघून आम्ही निघालो शिवपुरीला, जिथे सगळ्यात मोठं अग्निहोत्र केलं जातं. अग्निहोत्राचे फायदे तोटे आणि ती सगळी माहिती आम्ही घेतली आणि तिथून पुढे आम्ही जाणार होतो गाणगापूरला. गाणगापूरसाठी आम्ही एक छोटीशी गाडी केली होती, जी अक्कलकोट ते गाणगापूर आम्हाला नेणार होती. गाणगापूरला गेल्यानंतर संगमावरती जायचं असतं. संगम हा मेन मंदिरापासून 3 ते 4 किलोमीटर लांब आहे. बरेच लोक इकडे येत नाही, फक्त मेन जे गाणगापूरचं मंदिर आहे तिथे दर्शन घेतात, रिटर्न जातात. पण आमच्याकडे वेळ होता आणि आम्हाला जायचं पण होतं, सो आम्ही इकडे आलो. तिकडून आम्ही पूजेचं ताट घेतलं, त्याच्यामध्ये 108 तुपाच्या वाती होत्या, नारळ होता, धागा होता. कारण संगमावरती पूजा केल्यानंतर दिवा वगैरे सोडायचा असतो. आम्ही पण ती पूजा करून घेतली, नारळ दिवा वगैरे सोडला. मेन मंदिरामध्ये आम्ही प्रदक्षिणा घातला. आम्ही 11 प्रदक्षिणा घातल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही तिथे पारायण पण केलं. इथेच पारायण केलं जातं गुरुचरित्राचं. आमची पण इच्छा होती. मग आम्ही एकच अध्याय वाचला, 14वा. आणि तिथून आम्ही निघालो जे मेन गाणगापूरचं मंदिर आहे तिकडे, जिथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुका आहेत. तिथे आम्ही दर्शन घेतलं. तिथलं आतलं वातावरण पण छान होतं, पण पाऊस असल्यामुळे आम्हाला तिकडे जास्त वेळ थांबता नाही आलं, कारण आम्हाला परत अक्कलकोटला पण जायचं होतं. पण आमची इच्छा होती की तिकडे आरतीसाठी थांबावं, पण आमचं दर्शन झालं 6 वाजता आणि आरती होती 7:45 वाजता. आणि आम्ही ज्या गाडीने आलो होतो तो ड्रायव्हर सांगत होता की जास्त पाऊस आहे, इकडे नको थांबायला, आपण जाऊया. सो आम्ही पण रिटर्न जाण्यासाठी निघालो. पण तुम्ही जर कधी येणार असाल तर आरतीसाठी नक्की थांबा. आणि ह्या व्लॉगमध्ये एवढं. भेटूया उद्याच्या भागामध्ये. श्री स्वामी समर्थ.